त्यांनी नष्ट केलेले आहेत. आमच्या अंगणवाडीच्या महिला, आशा, पोषण आहार महिला एकत्रित झालेल्या संरक्षण आहे, त्याचं काढून घेत आहे आणि आम्ही मारतो आहोत. म्हणजे आज इथे जमलेले आहे, अन्याय करणार आहे तो सरकार एकच आहे आणि त्याच्या विरुद्ध एकजूट दाखवलेली आहे. त्यामुळं आपण वेगवेगळी आंदोलनं करून आम्हाला कामगार म्हणा म्हणून लढतात, अशा महिला म्हणतात आम्हाला कामगार म्हणा, पण प्रश्न तयार होत आहे. नवीन शैक्षणिक धोरणामुळे काहींनी अफवा पसरायला सुरुवात केलेली आहे की अंगणवाडीप्रमाणे सर्व सोयी सवलती मिळणार आहे, पण सरकारनं ही फक्त अफवाच पसरायला सुरुवात केलेली आहे. पंजाबमध्ये, हरियाणामध्ये शिक्षणाला जोडा असं सांगितलेलं आहे. त्यांना जर पूर्व प्राथमिक शिक्षणाला जोडलं तर 3 नोकर नाही, कंत्राटी नोकर आहेत असे 4000 5000 नाही, अंगणवाड्या बंद होतील. आशा ज्या आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, तेव्हा कोरोना काळात प्रयत्न केले. आमच्या अंगणवाडीच्या सेविकांना आणि आशांना होते विचारलं नाही. आम्ही जेव्हा लढा सुरू केला, आम्ही याच्यात येणारच नाही असं सांगितलं, तेव्हा मग 2 लाख रुपये तुम्हाला काय देतो म्हणाले, विमा देतो म्हणाले. आता विमा द्यायचा, नंतर 50 लाख जाहीर केला. आमची एक महिला वारली, आमची तेव्हा महिला वारली, आम्ही विम्याबद्दल विचारायला दिली होती. म्हणजे काय, कोण तर गावात सांगतो ग्रामपंचायतीचा पुढारी, चल तू सेवक आहे. बाई आमची ऐकते आणि काम करते. जेव्हा मयत होते आणि विम्याचा आम्ही सरकारला विचारतो तेव्हा ऑर्डर.
कामगार शिक्षक कर्मचारी एकजुटीचा हमारी हम सब बोल मेरे भाई, बोल मेरे भाई, बोल मेरे भाई ना, इस नीति पर, उस नीति पर, बोल मेरे भाई, डंडा लेके, डंडा लेके, आवाज येत नाही, आवाज कर्मचारी शिक्षक एकजुटीचा हम सब इन्कलाब जिंदाबाद.
शहरातील 10 केंद्रीय कामगार संघटना व असंख्य इतर संघटना एकत्र येऊन आज देशभरामध्ये मोदी सरकारच्या कामगार विरोधी, शेतकरी विरोधी, शिक्षण विरोधी आणि खाजगीकरणाच्या धोरणाच्या विरोधामध्ये प्रचंड मोठा संप आज कामगारांनी केलेला आहे. या संपाची सभा या ठिकाणी टाऊन हॉल बागेमध्ये संग्राम उद्यानमध्ये कोल्हापुरात सुरू आहे. त्याचवेळा KOLHAPUR जिल्ह्याच्या सर्व तालुक्याला तहसील कार्यालयासमोर जमून या संघटनांचे लोक आज त्या ठिकाणी निदर्शन करत आहेत. त्याचप्रमाणे इचलकरंजीतही निदर्शन करत आहेत. सरकारनं हे धोरण बदललं पाहिजे. कामगार कायद्यांची मोडतोड केलेली आम्हाला मान्य नाही. शेतकरी कायद्यांची मोडतोड करून शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं धोरण आम्हाला मान्य नाही. नवीन शिक्षण धोरण देशावर लादून कामगार आणि कारकून तयार करणं आणि पैसेवाल्यांकरता शिक्षण राखीव ठेवणं हे धोरणही आम्हाला मान्य नाही. BSNL विकलं गेलेलं आहे. आता तेल कंपन्या, LIC, राष्ट्रीयकृत बँका विकत आहेत. हे आमच्या सर्व जनतेच्या मालकीच्या आहेत आणि त्या तुम्ही विकता आहात हे आम्हाला मान्य नाही, अशा पद्धतीची भूमिका आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना लिहिताना हे फेडरल स्ट्रक्चर आहे, संघराज्य आहे, ही भूमिका घेतली होती. पण मोदी सरकार एकतर्फी पद्धतीनं सर्व राज्यांवर आपल्या भूमिका लादून त्या ठिकाणी संविधानसुद्धा धाब्यावर बसवत आहे. त्यामुळं आज संविधान दिनीच या ठिकाणी हा संप करावा असा निर्णय कामगार संघटनांनी केला. त्याच्यामध्ये प्रचंड सहभाग कामगारांनी घेतलेला आहे. मोदी सरकारने श्रीमंतांच्या बाजूचं आणि गरिबांच्या विरोधातलं धोरण जर बदललं नाही तर ह्या मोदी सरकारचा संपूर्ण पाडाव केल्याशिवाय हे जनआंदोलन आता इथून पुढच्या काळात थांबणार नाही, अशी स्पष्ट सूचना या संपाद्वारे कामगार वर्गानं दिलेली आहे.